मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उडान होती है. पंख कोंबडीला सुद्धा असतात, पण तिला गरुडासारखा आकाशात झेप घेता येत नाही. पोलीस भरतीला दहा हजाराहून जास्त लोक येतात, पण ज्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असते फक्त तेच लोक यशस्वी होतात, बाकीची सर्व रिकामी गर्दी असते. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा आत्मविश्वास वाढवणारा आणि तुम्हाला नोकरीविषयी संपूर्ण माहिती थोडक्या शब्दात सविस्तर सांगणारा मी Bhausaheb Ghode आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचा नोटिफिकेशन येत राहील. तुमचा आत्मविश्वास वाढवण्याचा आणि तुम्हाला नोकरीविषयक महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोलीस भरतीच्या हालचालीला सुरुवात झाली आहे. नागपूर पोलीस विभागाने शहर पोलीस भरतीसाठी गृह विभागाला प्रस्ताव सुद्धा पाठवला आहे. सध्या पोलीस दलात अनेक पदे रिक्त आहे, याचा परिणाम कायदा व सुव्यवस्थेवर पडत आहे. त्या अनुषंगाने भरती प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी यावर राज्य सरकारने लक्ष देणे आवश्यक आहे. सध्या शहरात आवश्यक पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भागातील पदांसाठी पोलीस अधीक्षकांनी गृह विभागाला प्रस्ताव पाठवल्याची माहिती राज्य शासनाने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिली आहे. या प्रस्तावावर काय निर्णय घेतला याबाबत दोन आठवड्यांमध्ये माहिती सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने गृह विभागाच्या सचिवाला दिले आहे. पोलिसांच्या रिक्त पदांची संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. केवळ चाळीस टक्क्यांवरच पोलीस ठाण्याचा कारभार चालत आल्याचे दिसून येत आहे. यामुळे पोलिसांसमोर गुन्हेगारी रोखण्याचे मोठे आव्हान आहे. त्यामुळे शहरात घरफोड्या, चोऱ्या आणि खुनाचे प्रकरण आता वारंवार वाढत आहे. ही गुन्हेगारी रोखण्यासाठी लवकरात लवकर भरती घेण्याचा शासनाचा निर्णय आहे. मध्यंतरी पोलीस आयुक्तांनी शपथपत्र सादर करीत माहिती दिली होती. त्यानुसार नागपूर शहरात चारशे सत्तेचाळीस पदे मंजूर असूनही ती रिक्त आहेत. तसेच नवीन पदे तीनशे एक्क्याण्णव निर्माण करून ती भरती करायची आहे. त्यामुळे आज शहराला एकूण आठशे अडतीस पोलीस कर्मचाऱ्यांची गरज असल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले आहे. तर मनुष्यबळ कमी पडत असल्याने दहा हजारांची मेगा भरती होणार आहे. तर पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की तुम्ही आता जोरात तयारीला लागा, लवकरच जाहिरात येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, यावरून लक्षात येते की यावर्षीची भरती सर्वात मोठी होणार आहे. तुम्ही जर जीवतोड मेहनत केली तर खाकी मिशन तुमचं नक्कीच कंप्लीट होईल. आणि कोणाकोणाला यावर्षी पोलीस व्हायचं आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सफलता त्यांनाच मिळत असते जे प्रयत्नांची पराकाष्ठा करत असते. शेवटी अब्दुल कलाम सरांचा एक शेर आठवतो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. तर विद्यार्थी मित्रांनो, यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्न सुद्धा तुम्हाला तसेच करावे लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहितीचे व्हिडिओ असेच मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.